अंबड बस आगाराच्या चालकाचा उर्मट मुजोरपणाला प्रवासी वैतागले. अंबड बस आगारातील कर्मचाऱ्यांना सौजन्यपूर्ण सेवा प्रदान करण्याची शिकवण देणे गरजेचे. अंबड आगारातील बहुतांश कंडक्टर, विशेष करून महिला कंडक्टरला प्रवाशांच्या सेवेसाठी या एस टीचा ब्रीदवाक्य विसर पडला असल्याचे दिसून येते. प्रवाशांना सौजन्यपूर्व नम्रतापूर्वक सेवा प्रदान करणे अत्यंत आवश्यक असताना कंडक्टरच्या उर्मट मुजोरपणाचा प्रवाशांना वार वारंवार कटू अनुभव येत मनस्ताप सहन करावा लागत आहे. वयस्कर व्यक्ती, विद्यार्थी, महिला प्रवासी देखील अंबड आगाराचे वाहक सौजन्यपूर्ण व्यवहार करत नाही, तर एस टी आपल्या स्वतःची घरची जहागीरदारी असल्याच्या तोऱ्यात व प्रवाशांना दिल्या मिळणाऱ्या विविध सवलतीचा लाभ आपल्यामुळेच मिळत असल्याचे वाहकांच्या बेजबाबदार कर्तव्यावरून दिसून येत आहे. हात दाखवा, गाडी थांबवा, प्रवाशांच्या सेवेसाठी या ओळी फक्त जाहिरात बाजीपुरताच मर्यादित असल्याचे अंबड आगाराकडे पाहून म्हणता येईल. अनेक वेळा प्रवाशाचे प्रवासादरम्यान तिकिटाचे राहिलेले शिल्लक पैसे वाहकांना परत मागितल्यास त्यांचा पारा चढतो. नाईलाजपणे प्रवासी निमूटपणे आपल्या निर्धारित स्थळी उतरून जाते. कर्मचाऱ्यांचे समुपदेशन करणे गरजेचे असल्याचे मागील प्रवासी वर्गातून मोठ्या प्रमाणात होत आहे. अंबडच्या आगाराच्या कर्मचाऱ्यामुळे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या सेवेची प्रतिमा जनसामान्यांच्या मनात मलिन न होता सौजन्यपूर्ण सेवा प्रदान करणे अत्यंत गरजेचं आहे. तेव्हाच खऱ्या अर्थाने प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य सार्थक ठरेल. नसता अंबड आगाराच्या उर्मट मुजोर वाहकामुळे प्रवाशांच्या मनस्तापासाठी म्हणण्याची वेळ प्रशासनावर येत आहे.